तर नमस्कार मित्रांनो, चला आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावांनो बघा, माझी ही आहे माझी वाशी भागू. सकाळ सकाळी उठली, उठलून बघत काय करते का म्हणून उठल्यावरती आईला बघत होती. ती सरळ बाहेर चालल्या गेली. बघता बघता तिने बघितलं गाईच्या खुट्याकडं. अरे यार, तिकडं तर गाई तर नाही आहे मागं, मग गेल्या कुठं? इकडं समोर बघते तर हो, तिला बाहेर दिसलं वाटतं काहीतरी. तर मग ती चालली भावांनो बघायला. तर बघता बघता दिसली भावांनो माझी सोनी एक कारड, आणि मग दुसरी कारड, हो तिला ती ती चोळू लागली. मग दिसली तिला मोनी कारड. मोनीकडे बी गेली, मोनीला भेटून आली ती. मोनी मुत्रांग सोडतच होती तेव्हा. आली मग भागू परत वापस, त्यांना टाटा करायला लागली. येऊन बघती तर ती अशी थांबली. अरे वा, थांबता तिला दिसलं फुलाचं झाड. भावांनो वरतं तिनं झाड लावलं, त्याला फुल आलं. अजून बघायला लागली तर त्याला एकच फुल होतं, दोन नव्हते. तर आता चालली भागू परत वर. तर भावांनो तिच्या लक्षात आलं, अरे यार आपल्याला तर शेण काढायचं होतं, मग आपल्याला काय लागतंय, कटोर लागतंय. तर मग भागूनी घेतलं इथून एक कटोर, इथं होती दोन कटोरं, तिला समजा नाही कोणतं घ्यावं कोणता नाही. तर मग तिला वाटलं आपण छोटं घ्या. तिनं छोटं कटोरं घेतलं भावांनो शेण काढायला. आणि बघताच तिला असं कसं तरी वाटलं, एक शीक शेण कसं काढावं. भावांनो शेण तर काढणंच होतं ना माय सकाळ सकाळी. तर भावांनो भागूनी सगळं शेण व्यवस्थित असा मस्त पावठा जमा केला हाताने, एका हाताने, आणि असं टाकायला लागले. मग तिला कळालं यार आपल्याला दुसरा हात लावावाच लागेल. तर मग तिनं दोन हाताने शेण व्यवस्थित भरून घेतलं तेवढा पावठा, आणि बघत होती शेणाला कदरवाणी. तर मग गेली ती आता समोरच्या दुसऱ्या पावठ्याकडे परत डबल. पाहुणा आम्ही जनावर रात्र टायमाच्या आम्ही जनावरमध्येच बांधत असतो, कारण की कोल्या कुत्र्याचं वाघच खूप इथे असते. बघताच यार मी माझ माझं लक्ष आईकडे गेलं. आई काय करत होती? आई चुलीमध्ये काड्या घालत होती भावांनो, चुलच्या ती आहे. मग भागूने परत दुसरा पावठा भरला शेणाचा, आणि आई पण लागली पाट्याच्या काड्या चुलीत घालायला. काका टक मग बघत होते आम्हाला, मला समजा नाही का काय बघते. मग काका भागूला बघत होते भावांनो शेण भरायच्या टायमाला घरामधनं. भागून भागूला वाटलं अजून राहिलं काय कोणी एखादा पावठा. भागू आली पुढे, तिला डबल दाव्यापाशी अजून थोडं शेण दिसलं. परत लागली मग भागू शेण भरायला. भागूनी भरलं आता तेवढं शेण. आता भागू निघाली, अरे वा नळी गुंतली. डबल भागून उचलला आता पावठा डोक्यावर, निघाली भागू आता डोकं डोकं शेण घेऊन. तिकून दिदी येत होती बाहेरून. भागू खूप घसरी आहे, पण तरी पण भागू गेली शेण घेऊन कातानाची डी धरून. आता भागू चालली शेण फेकायला भाऊ नौकंड्यावर. हो भागूनी तर उभ्यानीच कटोर दिलं फेकू. अरे यार शेणच नाही पडलं खाली.
तिला राग राग गमलंच फेकून दिलं भावांनो. ताण झाला तिला. तिनं राहिलेलं शेण हाताने काढलं खरडून व्यवस्थित. आता भाऊ फिरतीये परत वापस. आली भाऊ आता वर दम्मा दमानी दम्मा दमानी. तर भावांनो, तुम्हाला आमचं मिनी ब्लॉग कसं वाटला मराठीमध्ये भावांनो, प्लीज तुम्हाला जर आमचा ब्लॉग जर आवडला भावांनो तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन जर असाल तर, व्हिडिओ शेअर करा भावांनो. माझी भाची तुम्हाला दोन शब्द बोलून भावांनो, तर ती काय म्हणती ऐका.
दोस्तों, हमारा मिनी ब्लॉग अच्छा लगा तो लाइक करना, शेयर करना,
और सबस्क्राईब.
सब्सक्राइब करना.